नवीन मोबाईल घेतला पण घरी जाण्यापूर्वीच असं काही घडलं की त्याच्या मृत्यूची बातमीच घरी पोहोचलेली आहे. क्षुल्लक कारणावरून एका अल्पवयीन मुलाला त्यांच्या जिवलग मित्रांनी संपवल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. ही घटना जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही थरारक घटना पूर्व विदर्भातील शकरपूर भागात घडल्याची माहिती आहे. 16 वर्षीय सचिनने नवीन फोन घेतला होता. याचवेळी त्याच्यासोबत सचिनचा एक मित्रही होता. 23 सप्टेंबरला सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सचिन फोन खरेदी करून घरी परतत असताना समोस्याच्या दुकानाजवळ त्याला काही जुने मित्र भेटले होते. सचिनचा नवा फोन पाहून त्या मुलांनी नवीन फोनसाठी सचिनकडे पार्टी मागितली. सचिनने पार्टी देण्यास नकार दिला. यावरून सचिन आणि त्या मुलांमध्ये वाद झाला. या बाचाबाचीचं रूपांतर पुढे थेट भांडणात झालं आणि तेवढ्यातच एका मुलाने त्याच्याजवळील चाकू काढला आणि थेट सचिनवर वार केले. त्याने सचिनवर मागून दोनदा वार केले. चाकूने वार केल्याने रक्तबंबाळ झालेला सचिन तेथेच बेशुद्ध पडला. यानंतर तिघेही आरोपी तेथून पळून गेले. हे सारं पाहून परिसरातील लोकांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून जखमी सचिनला रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत सचिनचा मृत्यू झालेला होता. यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा नोंद करून या प्रकरणाचा तपास सुरू केला. CCTVच्या आधारे मदतीने पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली आणि 3 आरोपींना अटकही केलेली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून हत्येत वापरलेला चाकूही जप्त केला आहे. हे सर्व आरोपी अल्पवयीन आहेत, त्यामुळे त्यांच्यावर बालन्याय अंतर्गत कारवाई केली जात आहे.